जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात जो शेतकरी अनुदान घोटाळा झाला आहे, त्या शेतकरी अनुदान घोटाळ्यासाठी तो उघडकीस यावा, संबंधित व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी पाचोरा येथील पत्रकार बांधवांनी संदीप महाजन यांनी या ठिकाणी आंदोलन केलं आहे आणि त्यांच्या आंदोलनाला अर्धनग्न म्हणजे कपडे काढून त्यांनी आंदोलन केलं आहे. ते शेतकरी या ठिकाणी आहेत. दादा, नाव सांगा तुमचं काय?
मी मोहाडीचा शेतकरी अनिल शिवाजी बागुल. आणि हे
काय तुम्हाला या अर्धनग्न आंदोलन करण्याची काय अशी वेळ आली?
कारण जो शेतकऱ्यांचा पैसा आहे यांनी कर्मचारी अधिकारी यांनी मिळून खाल्लेला आहे आणि ज्यांच्यावर कारवाई केली ते एकदम छोटे आहेत, त्यांच्यावर काय, ज्यांचा मेन मोड आका, त्यांचा आकाचा बोखा तो कोण आहे त्याला समोर आणावं, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, ही आमची संदीप भाऊंची मागणी आणि आमचा शेतकऱ्यांना पाठिंबा आहे. आणि हे आंदोलन असं आहे तर या शेतकऱ्यांसाठी सर्व शेतकऱ्यांना लुटताय, सर्व अधिकारी व्यापारी वगैरे सर्व शेतकऱ्यांना इकून तिकून सर्व लूटमार करण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यासाठी आम्ही जे कपडे आहेत माझे ते तहसीलदारांना आम्ही सोपवणार आहेत आता. तर आमचे हे कपडे बी घेऊन टाका, आम्हाला नंगा नाच म्हणजे नंगे करून टाका रस्त्यावर शेतकऱ्यांना.
तहसीलदारांनी त्या संबंधित अमोल भोईवरती गुन्हा दाखल केला आहे, तर मग आता अजून पुढचं काय केलं पाहिजे?
त्यांचा आका बोखा कोण आहे त्यांना बाहेर काढावं, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, ही जी मागणी आहे भाऊंची आणि आमची पण. यांचा मेन बॉस कोण आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी ही आमची सर्वांची इच्छा आहे.
नक्कीच संबंधित व्यक्तीवरती कारवाई व्हावी असं संदीप महाजन यांच्यासह सर्वत्र पत्रकार बांधवांची देखील मागणी आहे. आपण नक्कीच पुढच्या वेळेत भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा पैसा हा शेतकऱ्याचा पैसा होता, हा शेतकऱ्याचा पैसा या कर्मचाऱ्यांनी खाल्लेला आहे. त्याला लाज वाटली नाही का? तो शेतकरी रात्रंदिवस मेहनत करतो, काम करतो, तो शेतकरी रात्री बेरात्री पाणी भरायला जातो, त्या शेतकऱ्याला मदत व्हावी या हिशोबाने हा. नमस्कार, मी राहुल महाजन, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या जळगाव जिल्ह्यातील पाचोरा भडगाव तालुक्यातील दुष्काळी अनुदानामध्ये तहसील कार्यालयाअंतर्गत एका कर्मचाऱ्याने घोळ केल्याची माहिती उघडकीस आली आहे. यामध्ये या शेतकऱ्यांचे जे खात्यावर पैसे यायला हवे होते ते शेतकऱ्याच्या खात्यावर आले नाही आणि हा अनुदान घोटाळा पाचोरा तालुक्यामध्ये उघडकीस आला आहे. मित्रांनो, हा पैसा हा शेतकऱ्याचा पैसा होता, हा शेतकऱ्याचा पैसा या कर्मचाऱ्यांनी खाल्लेला आहे. त्याला लाज वाटली नाही का? तो शेतकरी रात्रंदिवस मेहनत करतो, काम करतो, तो शेतकरी रात्री बेरात्री पाणी भरायला जातो, त्या शेतकऱ्याला मदत व्हावी या हिशोबाने हा त्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्याची व्यथा हा आमदार तसेच खासदार, प्रशासन, विरोधी पक्ष यांच्यावर मांडत असतो. आपल्या पाचोरा तालुक्यातील अनेक राजकीय नेत्यांनी याबाबत तक्रारी दिलेल्या होत्या, निवेदन दिले होते की आमच्या तालुक्यातील शेतकऱ्यांना अनुदान द्या, आमचा दुष्काळग्रस्त भाग आहे, अतिवृष्टी आमच्याकडे झाली आहे आणि त्या हिशोबाने विद्यमान आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पाठपुरावा करत यामध्ये शंभर कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला होता. या मंजूर केलेल्या निधीमध्ये पाचोरा तालुक्यातील हा सगळा प्रकार जो उघडकीस आलाय तो सन दोन हजार बावीस मध्ये प्रथमतः अमोल भोई नामक या कर्मचाऱ्याने बनावट कागदपत्रांच्या आधारावर ओटीपी आधार कार्डवर लिंक करून हा सगळा पैसा काढला होता, परंतु ही बाब तेव्हा लक्षात आली नाही. नंतरच्या कालावधीमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस ला हा सगळा प्रकार झाला. अनेक लोकांच्या अनुदानाचे पैसे आले नाही म्हणून आंबेवडगातील शेतकऱ्यांनी पुढाकार घेत या ठिकाणी तक्रार दाखल केली आणि त्या तक्रारीवरती काही पत्रकार बांधव, त्यामध्ये पत्रकार दिलीप जैन, पत्रकार संदीप महाजन, लोकमतचे नगराज पाटील, दिव्य मराठीचे नंदुभाऊ शेलकर, तर मी स्वतः राहुल महाजन, आम्ही पत्रकार म्हणून बातम्या उचलल्या होत्या. या बातम्यांच्या अनुषंगाने प्रशासनाने त्यावर कारवाई केली. एकूण बावन्न हजार शेतकऱ्यांपैकी चाळीस हजार शेतकऱ्यांना पैसे गेले, परंतु ते खरे गेले का हे क्रॉस चेक केल्यानंतर खऱ्या अर्थाने आज या एक कोटी वीस लाख रुपयाचा घोटाळा या ठिकाणी उघडकीस आलाय. मित्रांनो, एक कोटी वीस लाख रुपये ही ही रक्कम जरी आपल्याला जरी छोटी वाटली तरी हा प्रकार फार मोठा आहे. याचे पायमुळे काय हे सगळं खोदून काढण्यासाठी आज संदीप महाजन हे आंदोलनात बसलेले आहेत. त्यांच्यासोबत असंख्य शेतकरी आहेत. अहो मला मला सांगायचं, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, जरी मी पत्रकार असलो, ही पत्रकारितेची भाषा नाही, तरी मला त्याला आज शिव्या द्यायची वेळ येते. या नालायकाला लाज वाटली नाही का? या नालायकाला लाज वाटली नाही का शेतकऱ्याचे पैसे खाताना? अहो तुम्ही अधिकाऱ्यांचं नाव सांगून शेतकऱ्यांच्या खात्यातून पैसे वर्ग करता, काही लोकांना हाताशी धरून तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे खाता. अहो तुम्हाला नरकातही जागा मिळणार नाही. इतकी वाईट अवस्था या प्रशासनामध्ये बसलेल्या काही सुस्त कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केली जाते. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांसोबत हा प्रकार घडला, त्यांचे पैसे गेलेच नाही, त्यांच्या खात्यावर आलेच नाही, त्यांनी प्रशासनाला तक्रारी दाखल केल्या आहेत. शेतकरी आहेत, त्यांचे पैसे आलेच नाही.
मी रघुनाथ विठ्ठल महाजन, माझे वडील विठ्ठल पांडुरंग महाजन यांच्या ई ई केवायसी करायला गेलो, तिथं मला एकवीस हजाराचा आकडा पाहण्यात आला. बँकेत गेलो तर अकाउंटमध्ये पैसेच नाही, आता- आतापर्यंत सुद्धा पैसे आलेले नाहीये. तर हा पैसा गेला कुठे मग माझा मला?
तुम्ही विचारलं का त्यांना?
पण नाही की केवायसी केला, केवायसी केली, केवायसी आकडा दिलाय त्यांनी केवायसी वाल्यांनी, पण पैसे आले नाही. ते ते कळत नाही ना आम्हाला.
म्हणजे पैसे कोणाकडे गेले
आम्हाला माहित नाही.
मी केवायसी करायला गेलो तेव्हा ते अनुदानामध्ये माझे एकोणचाळीस हजार रुपये आलेले होते.
हम्म.
त्याच्यानंतर इथे आलो, यांनी सांगितलं की तुमचे इथे कागदपत्र झालेले नाही, ते पैसे नाही. नंतर माझे तलाट्याकडून कागदपत्र पाठवा. नंतर आलो हे आठ पंधरा दिवसांनी, म्हणे सर्व्हर बंद आहे. सर्व्हरमध्ये एक दीड महिना घातला साहेब यांनी. आणि त्याच्यानंतर मग एक एक महिना माझी बदली झाली. मी चार दिवसापासून इथे आलो. आता तुमचे कागदपत्र मी अजून हातात धरले नाही, अजून मी ते टाळाटाळ करून राहिले माझे एकोणचाळीस हजार रुपये.
असे एक ना एक किस्से या शेतकऱ्यांसोबत घडलेले आहेत. याबाबत संपूर्ण खुलासा बघण्यासाठी आम्ही प्रांताधिकारी यांच्याकडे गेलो होतो. त्यांनी या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांनी जे धाडस दाखवलेले आहे, एक कोटी वीस लाख प्रकरणी त्या कर्मचारी गुन्हा दाखल केला आहे. त्या कर्मचारी गुन्हा दाखल केल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांनी जो काही हा सगळा प्रकार केलेला आहे त्या प्रकारासोबत कोण कोण जोडलेले गेले होते, कोण कोणी कोणी त्याला मदत केली, याच्या संपूर्ण कर्मचारी, अधिकारी किंवा काही बाहेरच्या लोकांना देखील कडक सुशासन व्हावं अशी या ठिकाणी मागणी करण्यात आली. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.